Chandrashekhar Dattatray Shende Saraf and sons घेऊन आले आहे लग्नबस्ता महोत्सव. चांदीचे जोडवे ते हिऱ्यांच्या दागिन्यांपर्यंत दागिन्यांची सुंदर डिझाईन. लग्नबस्ता खरेदी घडणावळमध्ये 10%पर्यंत सूट. ऑफर 4 जानेवारी ते 4 फेब्रुवारी दरम्यान. सर्व दागिने HUID हॉलमार्कमध्ये. आमचा पत्ता: चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ अँड सन्स, विठ्ठल मंदिर रोड, पाटीलवाड्याजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये मी सुदर्शन खिल्लारे आपलं स्वागत करतोय आणि आता बातमी आहे येवला तालुका खरेदी विक्री संघाच्या संदर्भातली. येवला तालुका खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी सालमुठे तर व्हाईस चेअरमनपदी गांगुर्डे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. येवला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची असलेली सहकारी संस्था म्हणजे येवला तालुका खरेदी विक्री संघ. हा संघ अतिशय प्रतिष्ठेचा संघ असून या संघावर सर्वपक्षीय नेत्यांच्या एकत्रीकरणामुळं चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक ही बिनविरोध संपन्न झाली. चेअरमन पदाच्या निवडीसाठी सालमुठे संजय यांची बिनविरोध निवड झाली असून व्हाईस चेअरमनपदी गांगुर्डे परसराम यांची निवड झाली आहे. तालुक्याच्या राजकारणामध्ये एकमेकांची रस्सीखेच करणारे नेते या निवडीप्रसंगी एकत्रित आल्यानं ही निवडणूक प्रक्रिया शांततेत संपन्न झाली. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख कुणाल दराडे, राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, शिवसेनेचे नेते संभाजी पवार, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य महेंद्र काले, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती किसनराव धनगे, प्रवीण गायकवाड, वसंत पवार, रतन बोरनारे, राजेंद्र लोणारी, दिनेश आव्हाड, अरुणबापू काळे, दीपक लोणारी, बाबा जाधव यांच्यासह खरेदी विक्री संघाचे सर्व नवनियुक्त संचालक मंडळ उपस्थित होते. दरम्यान चेअरमन पदाची घोषणा होताच समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करून एकच जल्लोष केला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
जी चेअरमन पदाची जबाबदारी माझ्यावर दिली त्यांच्या सर्वांचा हार्दिक धन्यवाद.
सर्व पक्षीय नेत्यांनी व्हाईस चेअरमन पदाची जबाबदारी माझ्यावर टाकली, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
ही बिनविरोध या पद्धतीने जवळपास पार पडली. चार जागेकरता जरी निवडणूक झाली असली तरी संघाचं कामकाज हे संचालक मंडळ आल्यानंतर एकमताने व्हावं, हाच या ठिकाणी आमचाही प्रयत्न राहणार आहे आणि निवडणुकीचाही उद्देश टाळण्याकरता जो होता तो हाच होता. परंतु आता झालेल्या या संचालकांच्या निवडीनंतर या ठिकाणी एक अपक्ष बोरणारेही निवडून आला, परंतु त्याला देखील संचालक मंडळामध्ये समाविष्ट करत पुढील 5 वर्ष एकमताने आणि एका विचाराने कामकाज व्हावं म्हणून आणि सर्व संचालकांना संधी मिळावी याकरता चेअरमन पद हे 6 महिन्याकरता आणि व्हाईस चेअरमन पद हे 10 महिन्याकरता असं ठरवण्यात आलेलं आहे आणि त्याप्रमाणे प्रत्यक्षात ती अंमलबजावणी होईल. राजकारणामध्ये काही कमी जास्त जरी झालं तरी येवले तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीमध्ये या ठरलेल्याप्रमाणे निवडणुकीच्या पुढच्या सगळ्या कार्यवाह्या पार पाडतील आणि संस्थेचं कामकाज हे एक दिलाने होईल यात कुठेही शंका नाही.
येवला तालुका खरेदी विक्री संघाची चेअरमन आणि व्हाईस चेअरमन या दोन्ही उमेदवारांची प्रक्रिया पार पाडली. खरं तर गेल्या 15 दिवसापूर्वी काही जागा सोडता बाकी संपूर्ण निवडणूक ही बिनविरोध या ठिकाणी पार पाडली होती आणि त्याच अनुषंगाने आजची चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची निवड या ठिकाणी होती. सर्व पक्षातील सर्व पुढारी या ठिकाणी एकत्र येऊन नेते मंडळींनी व्यवस्थित असे चर्चेतून चांगला मार्ग या ठिकाणी काढलेला आहे. आणि असं सांगितलं भाऊंनी की 6 महिने चेअरमन आणि 10 महिने व्हाईस चेअरमन, जेणेकरून सर्वांना त्या ठिकाणी संधी मिळेल आणि त्या संधीचं सोनं त्या ठिकाणी ह्या सर्व संचालक मंडळाला करता येईल. मी सर्व संचालक मंडळाला आणि चेअरमन व्हाईस चेअरमनांना शिवसेना जिल्हा प्रमुख या नात्याने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशी अपेक्षा करतो की संघात हे सर्वजण चांगले कामं करतील आणि संघाच्या प्रगतीमध्ये यांचा सिंहाचा वाटा राहील. धन्यवाद.
येवला तालुका खरेदी विक्री संघाच्या हितासाठी आपापसातील विचार स्वार्थ बाजूला ठेवून सर्वांमते संघावर संचालक मंडळ निवडून आलेलं आहे. त्याप्रमाणे आज सुद्धा सर्वांमते चेअरमन आणि व्हाईस चेअरमनचे नावं आलेले आहे. या लोकांनी चांगलं काम करावं आणि संघ चांगला यशस्वी करावा एवढी शुभेच्छा.
येवला तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक संचालक मंडळाची बिनविरोध झाली होती आणि आज सर्व नेत्यांनी एकत्र मिळून चेअरमन व्हाईस चेअरमनची सुद्धा निवडणूक बिनविरोध केली आहे. मी येवला तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीनं संघाचे चेअरमन संजय भाऊ सालमुटे, व्हाईस चेअरमन गांगुर्डे साहेब यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
खरेदी विक्री संघाची चेअरमन आणि व्हाईस चेअरमन या दोन पदासाठी निवडणूक होती आणि ही निवडणूक बिनविरोध झालेली आहे. सर्वप्रथम मी महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री यांच्या वतीने निवडून आलेल्या सर्व संचालकांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि आजच्या ह्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन संजू सालमोटे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन आपले गांगुर्डे साहेब या दोन्ही उमेदवारांची एकमताने निवड झालेली आहे. मी यापुढेही सर्व संचालकांना खरेदी विक्री संघामध्ये चेअरमन आणि व्हाईस चेअरमन या पदाकरता सर्वांना त्या ठिकाणी संधी दिली जाईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. सर्वपक्षीय नेत्यांमुळे ही निवडणूक अतिशय
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव Advita live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच 80 किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. प्रोप्रायटर सुमित चव्हाण, अद्विता केक, बुरुडगल्ली, येवला.